नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत रुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आजचा विषय जरा वेगळा आहे. सध्या कलर्स मराठीवर बिग बॉसचा खेळ चालू आहे आणि त्या खेळामध्ये सुरज चव्हाण नावाचा एक मुलगा अख्ख्या महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करतोय आणि त्याच्यासाठीच लिहिलेली माझी एक कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. त्याच्यातले गुण मी या कवितेत मांडले आहेत. कविता जरूर ऐका. कविता आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या कवितेला कमेंट करा, लाईक करा आणि अजून जर चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका कविता. कविता माझी स्वरचित आहे. साधा भोळा हा सूरज, साधा भोळा हा सूरज बिग बॉसच्या घरात, साधा भोळा हा सूरज बिग बॉसच्या घरात, चर्चा होती त्याची गाव खेड आणि शहरात, चर्चा होती त्याची गाव खेड आणि शहरात. जरी समजला नाही खेळ, जरी समजला नाही खेळ तरी दाखवी खेळून, जरी समजला नाही खेळ तरी दाखवी खेळून, असाच पुढे जात राहा, बघू नकोस मागे वळून, बघू नकोस मागे वळून. ओरडून बोलणं राडा करणं, ओरडून बोलणं राडा करणं नाही त्याला जमत, ओरडून बोलणं राडा करणं नाही त्याला जमत. काम करत असताना वाट्याचं नाही कसलाच दमत, काम करत असताना त्याच्या वाट्याचं नाही कसलाच दमत. स्वतःची टिमकी तो, स्वतःची टिमकी तो अजिबात नाही वाजवत, स्वतःची टिमकी तो अजिबात नाही वाजवत. स्वमताचं ओझं कोणावर, स्वमताचं ओझं कोणावर नाही मुळीच लादवत, स्वमताचं ओझं कोणावर नाही मुळीच लादवत. निंदा चर्चा नाही कुणाची, निंदा चर्चा नाही की कुणाची, स्वविश्वात दंग असतो. निंदा चर्चा नाही कुणाची, स्वविश्वात दंग असतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जागोजागी दिसतो, जागोजागी दिसतो. त्याच्यातला तो निरागसपणा, त्याच्यातला तो निरागसपणा सगळ्यांनाच भावलाय, त्याच्यातला तो निरागसपणा सगळ्यांनाच भावलाय. सभ्यता आणि माणूसपणा, सभ्यता आणि माणूसपणा तिथे त्याने दावलाय, तिथे त्याने दावलाय, तिथे त्याने दावलाय. अपशब्द नाही बोलत, अपशब्द नाही बोलत, नीच दाखवत नाही कुणा, अपशब्द नाही बोलत, नीच दाखवत नाही कुणा. वेळोवेळी सिद्ध करतोय त्याच्यातला तो माणूसपणा, वेळोवेळी सिद्ध करतोय त्याच्यातला तो माणूसपणा. त्याच्यातल्या गुणांनी, त्याच्यातल्या गुणांनी जिंकलंय महाराष्ट्राचं मन, त्याच्यातल्या गुणांनी जिंकलंय महाराष्ट्राचं मन. त्याच्याशिवाय बिग बॉस सांगा जिंकणार तरी कोण, जिंकणार तरी कोण, जिंकणार तरी कोण, जिंकणार तरी कोण. सूरजला त्याच्या खेळासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.